आणि राजपूत सरांनी यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. जागा कमी आहे, जागा कमी असल्यामुळे गैरसोय आपली होते, त्याबद्दल दिलगिरी सगळ्यांनी.
अरे मी तुम्हाला कॉलेजचा हॉल सांगितला होता ना, तुम्ही का नाही?
हॉल
मी तर दबाव सांगितलं तुम्हाला.
सरांनी आपल्याला
पत्रकार बंधू जी सर्व उपस्थित पत्रकार, सगळ्यांचंच नाव सगळ्यांना माहिती असलेलं नाव आहे, त्यामुळे आता प्रत्येकाचं नाव घ्यायची आवश्यकता नाही. सगळीच नावं मोठी झाली आता काम करून करून, त्यामुळे त्याच्याबद्दल काही शंका नाही की हे कोण आले होते, ते कोण आले होते. सगळ्यांना सगळ्यांची नावं माहिती आहेत. इवन व्यासपीठावर बसलेल्या मंडळींना पण आपली सगळ्यांची नावं माहिती आहेत. इतकी आपले कामाने ओळख झालेली आहे. असे काम करत करत आपण आज जो औचित्य साधला आहे, 6 जानेवारी पत्रकार दिनाचं औचित्य आहे. जे पहिले पत्रकार आपण असं म्हणू बाळशास्त्री जांभेकर यांचा तो जन्मदिवस. त्यांचा जन्म झाला होता 1812 साली आणि त्यानंतर त्यांनी ज्या ओघात आणि जे झोकून दिलेलं काम होतं, तर आपण म्हणतो ना बड्डेला काय करायचं, बड्डेला काय करायचं, तर बड्डेला त्यांनी 1832 साली दर्पण नावाचं जे पत्र होतं ते प्रकाशित केलं आणि तोच दिवस आपण दोन्हीचं औचित्य साधून आपण आता पुढे नेतोय. तलासरी तालुक्यामध्ये आपल्या सर्व पत्रकारांनी या दिनाचं औचित्य साधून, पत्रकार जरी आपला तलासरी तालुका एकदम तसा कोपऱ्यावर असला जिल्ह्याच्या, तरी पण त्या कोपऱ्यावरती पण किती सामाजिक चळवळ चांगली असू शकते त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आजचा दिवस जो आपण साजरा करत आहात. असे उपक्रम घेऊनच आपण एकमेकांच्या हातात हात गुंफून प्रशासनालाही देखील बरोबर घेत आहात आणि अशा प्रशासनाला बरोबर घेऊन केलेली कामं हीच खरी कामं यशस्वी होतील. का बरं तर प्रशासन आणि जनता यांच्यामध्ये जो दुवा साधला जावा त्याचा दुवा साधला जाण्याचा महत्त्वाचा घटक म्हणजे पत्रकारच आहे. आतापर्यंत आपण सर्वांनी एकमेकांचे अनुभव घेत आलात. एखादा विषय असतो, एखादा प्रश्न असतो, प्रशासनाचे प्रश्न असतात, जनतेचे असतात, परंतु पत्रकार दोन्हीकडे जाऊन ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे, खरी परिस्थिती काय आहे याची तो माहिती घेत असतो आणि त्या कलाने तो काम करत असतो. त्याचा प्रामाणिकपणा आणि जनतेची विषयी असलेली तळमळ या सगळ्या गोष्टी एकत्र येऊनच एखादं काम पार पडतं आणि म्हणून आपल्या तालुक्याचा विकास देखील होत आहे. असा विकासाला कारण असतं, त्यामुळे चौथा स्तंभ जो पत्रकारिता म्हणजे आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ, तो चौथा म्हणण्यापेक्षा या काळामध्ये हा पहिला, दुसरा, तिसरा स्तंभ देखील हा पत्रकारिताच असू शकतो. इतकं प्रभावी माध्यम तुमच्या हातात आहे. आता तुमचे पण पत्रकारांचे देखील काही प्रश्न पुढे येत आहेत. पत्रकार आधी जो होता त्याला जास्त प्रश्न नव्हते पडलेले, कारण त्याचा जो कामाचा भाग होता तो तसा साधा सरळ होता की जी बातमी मिळाली त्याच्यामध्ये त्यांनी तथ्य शोधायचं आणि ते जनतेसमोर मांडायचं. परंतु आता पत्रकारालाच त्याच्या पेपरमध्ये एक म्हणजे एका पानाचा अर्धा भाग त्यासाठी ठेवावा लागतोय की कुठला तरी व्हिडिओ आला, त्या व्हिडिओचं तथ्य काय हे तो तपासून मग त्याच्यात लिहायला लागला. इतकं त्याच्यासाठी ते कॉम्पिटिशन झालेलं आहे की एखादा व्हिडिओ फ्लॅश होतो, तो एखादा व्हिडिओ 5 वर्षापूर्वीचा असू शकतो, एखादा व्हिडिओ दुसऱ्या देशातला असू शकतो, एखादा व्हिडिओचा आणि एखाद्या घटनेचा संबंध नसू शकतो, तरी देखील तो जोडला जाऊन आणि त्याच्यामध्ये जी बातमी समाजाला चांगली नाही किंवा विपरीत आहे किंवा चुकीची आहे अशी बातमी प्रसारित करण्याचा जो प्रयत्न होतो त्यासाठी आता या आपल्या पत्रकाराला झटावं लागतं. त्याने ते एक बऱ्याच पेपरमध्ये आता एक हेड येतं की त्याच्यामध्ये व्हिडिओचं तथ्य असे काही काही हेड आहेत आणि त्याच्यामध्ये ते तथ्य मांडत असतात. आणि जी इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जी आता जीवघेणी स्पर्धा आपण बघतोय की कोण आधी ती हा ब्रेकिंग न्यूज, त्या ब्रेकिंग न्यूजमुळे अक्षरशः न्यूज ब्रेक होत आहे.
ब्रेकिंग.
काय त्याचं नेमकं तथ्य कळत नाही. आपण तुम्ही आम्ही सगळे घरामध्ये टीव्ही बघताना आपण असं बघून दुर्लक्ष केल्यासारखं व्हायला लागलं आता. का बरं तर ती बातमी खरी असेल की नाही हे आता संध्याकाळीच कळेल, अशी परिस्थिती आपली. त्याच्यात मी बघतोय तालुक्यामधली जे पत्रकार आहेत, तालुक्यामधला प्रत्येक पत्रकार हा कुठलीही बातमी व्हेरीफाय करताना दिसतो आणि व्हेरीफाय केल्यानंतरच चार चौघांना विचारून त्याच्यामधलं तथ्य शोधूनच तो प्रसारित करताना दिसतो. ही फार आनंदाची बाब आहे. अशा आपल्या या शुभ कामाला मी आता कमी आपला वेळ न घेता शुभेच्छा देतो. आणि
ते म्हणजे विश्वासार्हता. कारण बाकीचे निर्भीडता वगैरे या सर्व गोष्टी तर आजही पालन करणं सहज सोपं आहे, परंतु विश्वासार्हता ही गोष्ट आता सगळ्यात महत्त्वाची राहिलेली आहे की आपण जी न्यूज देत आहोत ही विश्वासार्ह राहील आणि जनतेची, नागरिकांची आपल्या प्रती, आपल्या पत्रकारितेप्रती, आपल्या जे आपण जे प्रकाशित करत आहोत त्याच्या प्रती विश्वासार्हता राहील, हे सर्वांनी जपलं पाहिजे. त्याचे कारण सर्वांना आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार नाही. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सगळ्यात महत्त्वाची चॅलेंज, ज्याला आव्हान आपण म्हणूया अडचणीपेक्षा, ते असं आहे की ब्रेकिंग टाइमचा कालावधी फार कमी झालेला आहे. कारण पहिल्यापासून एखादी बातमी ब्रेकिंग न्यूज स्वरूपात आपल्याला मिळो, सगळ्यात अगोदर आपल्याला लवकर मिळो, ठळक बातम्या मिळो, ही मानसिकता जुनीच आहे नागरिकांची. आणि म्हणूनच आपण आपल्या संस्कृती अशी बघतो की सकाळी उठल्याबरोबर सकाळी चहाचा कप आणि पेपर, असंच आपण आपली संस्कृती जपलेली आहे. परंतु तो पेपर असा होता की त्यावेळेस ब्रेकिंग न्यूज ही त्या पेपरच्या माध्यमातूनच दिली जायची. जुना काळ आपण एकदम स्वातंत्र्यापूर्वीचा किंवा जस्ट स्वातंत्र्यानंतरचा आपण 60-70 दशक बघितलं, कारण ब्रेकिंग न्यूजचा कालावधीच हा एक दिवस 2 दिवसाचा असायचा. त्याच्या अगोदर ती बातमी लोकांपर्यंत पोहोचूच शकत नसायची, त्यामुळे ती जिज्ञासा वगैरे असायची. त्यानंतर जसं जसं प्रिंट मीडियाकडून आपण मल्टीमीडियाकडे गेलो, तसा तसा तो कालावधी जशा बातम्या न्यूज चॅनल आले काही तासांवरती आला. दुपारच्या बातम्या संध्याकाळी आपण 7 वाजता ठळक बातम्यामध्ये बघायचो, मग ती उत्सुकता असायची आणि दुपारी सकाळी परत पेपर वगैरे वाचला जायचं, पण मेन उत्सुकता असायची ती बातम्यांना असायची, कारण त्यातून ब्रेकिंग न्यूज मिळेल. आणि सध्याच्या काळात युट्यूब आणि व्हॉट्सअपमुळं तो जो ब्रेकिंग न्यूजचा कालावधी काही तासावरती आलेला आहे. तर आणि येत्या कालावधीत हा कालावधी किती कमी होईल हे आपण सांगू शकत नाही, त्यामुळे ती जी उत्सुकता आहे ती ब्रेकिंग न्यूजकडे असणार आहे. परंतु आजही प्रिंट मीडियाला मला खरंच सांगावंसं वाटेल की आजही किती जरी ब्रेकिंग न्यूजचा कालावधी कमी झालेला असेल, ब्रेकिंग न्यूजचे माध्यम बदललेले असले, परंतु सकाळी उठल्यानंतर जे आपले जुने आणि चोखंदळ ग्राहक आहे, चहाचा कप आणि वर्तमानपत्र हे आजही कायम ते समीकरण राहिलेलं आहे. आणि ते समीकरण याच्यासाठी आहे की ब्रेकिंग न्यूज जरी नसेल परंतु जे आपले संपादकीय असतात, अग्रलेख असतात, वेगवेगळ्या पुरवण्या असतात, त्याचे ग्राहक आजही कायम आहे. आणि म्हणून त्याची आपली क्वालिटी वाढवणं ही सगळ्यात मला असं वाटतं की ही काळाची गरज आलेली आहे आणि त्यामुळे ते ग्राहक कायम राहतील. कारण जांभेकरांच्या काळातलं बघितलं त्यावेळेस आर्थिक गणित हा सुद्धा त्यांच्या पुढे आव्हानाचा विषय होता. आपले पाटकर सर किंवा कर्वे सरांना विचारा, त्यावेळेस सुद्धा आर्थिक गणित हा तसं पाहिलं तर जिकरीचा विषय होता. आणि आजही मी प्रिंट मीडियाला विचारलं तर आजही आर्थिक गणित हा विषय तोच आहे, फक्त त्याचं स्वरूप बदलत जातं, अडचणी बदलत जातात, परंतु हे कायम आव्हान आहे आणि या सर्व आव्हानला सामोरं जात जात आपल्याला काम करायचं आहे. आणि हे काम का करायचं आहे, हे वैयक्तिक तुमची आवड निवड छंद वगैरे सर्व गोष्टी असले तरी ही देशाची गरज आहे, आपल्या समाजाची गरज आहे, म्हणून सुद्धा तुम्हाला हे काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून खूप मोठं उदाहरण न देता आत्ताच आपण 2024 मध्ये निवडणुकीला सामोरे गेलेलो आहे, निवडणुकीचे निकाल आपल्या समोर आहेत आणि म्हणून कोणतेही राजकीयच्या पलीकडे जाऊन निकाल जाहीर झाल्यानंतर जे वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या जातात त्यामध्ये काय सांगितलं गेलं की फेक नॅरेशन होतं, मग त्याला समाज बळी पडला, किंवा दुसरी कोणी सांगितलं जातं फेक नॅरेशन नव्हतं, त्याला बळी पडला नाही, नॅरेशन फेक होतं, काय होतं. तर याच्यामध्ये हे सर्व गोष्टी मला इथं उल्लेख करायचं कारण एकच की पत्रकाराची भूमिका या निवडणुकीमधली किंवा एकंदरीत विकासातली ही आपण समजवली पाहिजे. एखादं नॅरेशन होतं ते फेक होतं की नव्हतं, त्याच्या बाजूने अनुकूल मत करायचं होतं का प्रतिकूल मत करायचं होतं, हे सर्व कशाच्या माध्यमातून झालेलं आहे, हे फक्त मीडियाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्यामुळे आजही तुम्ही सर्वांनी एक गोष्ट नक्की कायम स्मरणात ठेवली पाहिजे, आजही आपल्यामध्ये समाजामध्ये जे तुम्ही बरेच जण बोलले न्याय या विषयावर बोलले, परंतु त्या पलीकडे जाऊन दोन अजून महत्वाचे पत्रकारितेचे उद्देश येतात, ते म्हणजे जनमत तयार करणे आणि दुसरं येतं समाज प्रबोधन तयार करणे. या दोन्ही गोष्टीकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. आणि आज जनमत तयार करण्यामध्ये तुमची भूमिका जी होती ती दिवसेंदिवस वाढत जात आहे. फक्त मीडियाचा प्रकार बदलेल परंतु भूमिका मात्र तीच आहे. आणि म्हणून आजही आता आपण स्वातंत्र्य प्राप्त केली, स्वातंत्र्यानंतर विकास पण आपला चांगली भरपूर झाली आणि आता आपली महासत्तेकडे वाटचाल चालू आहे. आणि महासत्तेकडे वाटचाल चालू असताना आपली विकासाची दिशा कोणत्या बाजूला असणार आहे ते प्राप्त करण्याची आणि तो कालावधी किती असणार आहे हे ठरवण्यामध्ये जे काही महत्त्वाचे घटक आहेत त्यामध्ये पत्रकारिता हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा घटक आहे. कारण जनमत आणि प्रबोधन याच्या माध्यमातून आणि न्याय या सर्व बाबतीच्या माध्यमातून आपण सर्वजण ते ठरवणार आहात आणि आपल्या विकासाला एक दिशा देणार आहात. त्यानंतर बोलण्याचं खूप काय आहे, परंतु थोडंसं वेळेचं भान ठेवून आपणाला सत्यवेळी आपण सर्वजण एकत्र येऊन देशाच्या विकासासाठी नक्कीच काहीतरी आपलं जे योगदान असेल ते सर्वजण तुम्ही देताल, आम्ही पण त्यामध्ये सहभागी होऊन आणि आपण सर्वजण एकत्र मिळून नक्कीच महासत्तेकडे जे आपलं लक्ष आहे त्याकडे कमी कालावधीत आणि योग्य दिशेने जाऊ असा ठाम विश्वास व्यक्त करतो. त्यानंतर आपणा सर्वांना आजच्या पत्रकार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आजच्या कार्यक्रमाला मला बोलावलं त्याबद्दल आयोजकांचे आभारही व्यक्त करतो आणि ते थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिमा आहे ती त्या पत्रकाराने स्वच्छपणे मांडली पाहिजे आणि निर्भीडपणे मांडली पाहिजे. आज वर्ल्ड जो प्रेस रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये 180 देशामध्ये आपण 138 नंबरला आहे. म्हणजे जे निर्भीडपणे पत्रकारिता.
प्रशासकीय अधिकारी नीट लक्षात असू द्या, एखादा प्रशासकीय अधिकारी जर का इथल्या सामान्य जनता, मग ती कोणत्या प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय कार्यालय, मग ते पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार महोदयांचं कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर कार्यालय, वाटेवर जे कार्यालय असेल, पंचायत समिती सगळे, जर एखादा प्रशासकीय अधिकारी सामान्य माणसाला त्रास देत असेल तर पत्रकार बांधवाने ती जसाचं तसं वास्तव छापलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं. आणि ह्याच्या उलट ही सांगतो की एखाद्या नागरिकांनी जर जाणून बुजून पोलिसांना अडकवत असतील, तहसीलदारांना अडकवत असेल, प्रांताला अडकवत असतील, वाटेवर प्रशासकीय अधिकाऱ्याला अडकवत असेल, तरी सुद्धा प्रांताने स्वतः पत्रकार बांधवांनी त्यांची सुद्धा बातमी घेतली पाहिजे. कारण की ते प्रशासकीय लेवलचे लोक एकटे पडतात, त्यांची नोकरी त्यांना वाचवायची असते आणि एका साईडने एवढा मोठा समाज, एवढे नागरिक त्यांच्या विरोधात आंदोलन करत असतात. ती सत्याची बाजू आणि खरी बाजू ह्या दोघ्या बाजू आपण वास्तव मांडलं पाहिजे. कारण की हे काम करत असताना मला ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे आणि म्हणून मला असं सांगायचं आहे की आजच्या दिवशी म्हणजे हा पत्रकार दिवस आहे, हा सगळ्यांनी मनापासून साजरा करावा. आणि मला असं वाटते की मला आज निलेशजी कासट सरांनी आणि बोंबाडे सरांनी सकाळीच फोन केले, विराजी असा कार्यक्रम आहे, मला असं वाटतं की पत्रकार जरी नसलो तरी पण त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. आणि म्हणून आज इथली सगळ्यांची उपस्थिती पाहून आदरणीय भगवान राजपूत सर किंवा समथिंग सर्व भोये सर वगैरे आपण सगळेजण पाहून मला खूप आनंद झाला. आणि ह्याच्या पुढे सगळे हा
मी खूप आभारी आहे. खरं म्हणजे आजचा दिवस बाळशास्त्री जांभेकर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, कॉम्रेड गोदूताई परुळेकर यांच्या या समाजाबद्दल दिलेल्या योगदानाला नमन करून आणि 6 जानेवारी 1812 आणि 6 जानेवारी 1832, म्हणजे हा जो 20 वर्षाचा त्यांचा जो कालखंड होता आणि 20 वर्षाच्या कालखंडामध्ये त्याने एक दर्पण नावाचे जे अंक प्रसिद्ध केले. त्यावेळेस ब्रिटिश कालखंडामध्ये त्यावेळची परिस्थिती, 200 वर्षा अगोदरची जी परिस्थिती काय असेल आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांनी तो अंक प्रसिद्ध करणे या ठिकाणी पाठक सरांनी सांगितलं की आर्थिक बाबी त्या तेवढ्याच किती मजबूत होत्या त्यावेळेस, तरी सुद्धा एक समाज प्रबोधन करण्याचे कार्य हे त्याच्यानंतरचे पत्रकार गोपाळ गणेश आगरकर असतील, लोकमान्य टिळक असतील किंवा बाबासाहेब आंबेडकर असतील, आपल्या ठाणे पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये एक विशेष असं समाजकार्य केलेलं कॉम्रेड गोदूताई परुळेकर असतील, यांनी जे समाजाप्रती असलेलं आपलं संवेदना, ज्या समाजामधील घडणाऱ्या घटना त्या प्रकाश झोतात कशा आणायच्या आणि जो इथे दलित आहे, पीडित आहे, हा जो समाज त्याचं वास्तव दाखवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून अनेक समाज प्रबोधनाची कार्यही झालेली आहे. दर्पण या ठिकाणी सांगितलं की दर्पण म्हणजे आरसा. आपण आपली जी प्रतिमा आहे ती आरशात बघत असताना जी जशीच्या तशी त्या आरशात आपल्याला प्रतिमा दिसत असते आणि तसंच पत्रकारांनी सुद्धा निर्भीडपणे, स्वतंत्रपणे, तटस्थपणे एखाद्याने सांगितलं की असंच छापलं पाहिजे, एखाद्याने सांगितलं की नाही असंच छापलं पाहिजे, परंतु दोन्हीकडे न जाता तटस्थ जे समाजामध्ये जे वास्तव आहे तेच छापलं पाहिजे, ही तटस्थता पत्रकाराकडे असली पाहिजे. जरी लोकशाहीचा चौथा स्तंभ असला तरी आज या ठिकाणी उल्लेख केल्याप्रमाणे शासन, प्रशासन आणि न्यायव्यवस्थेच्याही पुढे जाऊन त्याला प्रथम क्रमांकावर प्रथम स्तंभाची भूमिका ही बजावणे महत्त्वाचे आहे. कारण की या देशामध्ये चाललेली प्रशासन व्यवस्था असेल किंवा शासन व्यवस्था असेल, न्याय व्यवस्था असेल, हे आपण बघत आहोत, त्याला निर्भीडपणे जे स्थान देण्याचे जे पत्रकारांनी काम केलं पाहिजे ते संपूर्ण देशभरामध्ये आज त्याच्यामध्येही वाटणी झालेली आहे किंवा ग्रुप झालेले आहेत, एक सत्ताधारीकडे एक विरोधकांकडे. पत्रकारामध्येही त्याच्यामध्ये हा पत्रकार त्या सत्ताधाऱ्यांचा, हा पत्रकार विरोधकांचा, तर हे पत्रकारांची ही ओळख असता कामा नये. पत्रकारांनी आपली बाजू निर्भीडपणे मांडली पाहिजे की समाजामध्ये वास्तव काय आहे. याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी ह्या खूप मोठ्या भूमिका आहेत. जो शहरातला पत्रकार आहे तो शहरातला पत्रकार एखाद्या सेलिब्रिटीने, एखाद्या सेलिब्रिटीच्या मुलाने काय जेवण केलं, त्यांनी कोणत्या गाडीने प्रवास केला, लगेच तिथे हेडलाईनला ब्रेकिंग न्यूज येतात. परंतु ग्रामीण भागामधले जे जीवन आहे, ग्रामीण भागामध्ये काम करणारे पत्रकार आहेत, या ठिकाणी एखादा समाज असा अतिशय दबलेला आहे, तो पीडित समाज आहे, अनेक समस्यांना तोंड देतो आहे. ह्या ठिकाणी प्रकल्प गेलेले आहेत. इथे उल्लेख केल्याप्रमाणे अनेक या भूसंपादनामध्ये या आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणे अन्याय अत्याचार झालेले आहेत. तर त्याचे वास्तव जे दाखवण्याचे या आपल्या स्थानिक ग्रामीण भागातून जे पत्रकारांनी जी आपली न्यूज दिली, या वृत्तपत्राच्या मार्फत, समाज माध्यमाच्या मार्फत आपण जे या वास्तव दर्शन घडवलं आणि त्याच्या मार्फत खरोखरच या शासनाला, प्रशासनाला जाग आलेली आहे की या ठिकाणी जे समाज व्यवस्थामध्ये जे बदल केले पाहिजे होते, जरी जमिनी नावावर नसल्या तरी त्यांना मोबदला दिला पाहिजे होता, तर त्याच्यानंतर जी काही पावलं उचलली गेली ही आपल्या पत्रकारांची ती एक जमेची बाजू होती आणि ती आपण जे केलेलं काम, केलेलं कार्य हे या समाजाप्रती, या आदिवासी समाजासाठी नक्कीच खरोखरच एक चांगलं जे आपली भूमिका आपण त्या ठिकाणी निभावलेली आहे. या ठिकाणी जे स्वातंत्र्याच्या काळामध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी जे कार्य केले, त्या ठिकाणी जे इंग्रजी या दोन्ही माध्यमामधून त्यांनी ज्या वेळेस ब्रिटिशांचे अन्याय अत्याचार किंवा समाजाप्रती जे लिहायला पाहिजे, जे समाजासमोर आणायला पाहिजे, हे दोन्ही भाषांमध्ये त्या ठिकाणी पत्रकारितेमार्फत त्या ठिकाणी छापण्याचे कार्य केलं की या ठिकाणच्या जो मराठी समाज आहे किंवा महाराष्ट्रीयन जो मराठी वाचणार आहे त्यालाही समजलं पाहिजे आणि जो इंग्रजीतले सत्ताधारी आहे त्यांनाही त्या ठिकाणी समजलं पाहिजे, म्हणून दोन्ही भाषांच्या इथे एक मेळ घालून या ठिकाणी आणि 18, 19व्या, 20व्या वर्षी ते एका पत्रकारिता प्रोफेसर बनतात. आजची परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थिती या पत्रकारितेमध्ये करिअर करायचं किंवा पत्रकारितामध्ये जे आपलं योगदान द्यायचं, त्या बाळशास्त्री जांभेकरांनी खूप मोठं योगदान हे या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी दिलेलं आहे. त्यांच्या फक्त मराठी किंवा इंग्रजी एवढंच नव्हतं, तर संस्कृत होतं, पंजाबी होतं, गुजराती होतं, कन्नड होतं, बंगाली होतं, अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि त्या अनेक भाषांमध्ये त्यांचं लिखाण हे त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. बाळशास्त्री जांभेकरांचं जर सांगायचं तर त्यांच्या कालखंडामध्ये ब्रिटिशांनी त्यांना हे ज्या जसं इथे उल्लेख केला, कर्वे सरांनी उल्लेख केला की त्यांना काही त्रास झाला, परंतु बाळशास्त्री जांभेकरांच्याही कालखंडामध्ये ब्रिटिश काळामध्ये भरपूर त्यांनाही त्रास झालेला होता. काही
संघटना आयोजित पत्रकार दिन या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय काशीनाथ चौधरी, सुरेश भोये साहेब, दडक साहेब, पाटकर काका, अत्यंत जागृत असलेले पत्रकार. खरं तर हा जो दिवस आहे हा बाळशास्त्री जांभेकरांची जयंतीच आहे. 2 तारखा त्यांच्या सांगितलं जातं, एक 20 तारीख आणि 6 जानेवारी. पण माझ्या माहितीप्रमाणे 6 जानेवारी 1812 त्यांचा जन्म झाला आहे
2 तारखांचा
आणि 32ला त्यांनी दर्पण नावाचं पहिलं वर्तमानपत्र किंवा साप्ताहिक सुरू केलं.
पहिले पेपर.
तर दर्पणमध्येच आधीचा खूप इतिहास आहे, म्हणजे अगदी आपल्याला बेंगाल गॅझेट्सपासून आपल्याला सांगता येईल, ते काही मी जास्त सांगणार नाही.
येस.
आपण दर्पणपासून थोडंसं पुढे जाऊया. दर्पण याचाच अर्थ आरसा, समाजाचा आरसा, आणि त्याच अनुषंगाने तोच उद्देश ह्या वर्तमानपत्र काढण्यामागचा होता. आणि खऱ्या अर्थाने तिथून मराठी पत्रकारिता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. त्याच्या अगोदरही मुंबईना समाचार नावाचं एक वृत्तपत्र आलं होतं, ते गुजराती होतं, ते पारशी लोकांनी काढलं होतं.
पार्सल.
हां, त्यानंतर अजून एक मुंबापूर वर्तमान नावाचं एक, पण त्याच्याबद्दल फार तपशील नाही, त्याचा काही इतिहास फारसा अवगत नाही आहे. म्हणून आपल्या दृष्टिकोनातून दर्पण हेच महाराष्ट्राचं पहिलं वर्तमान, मराठी भाषेचं पहिलं वर्तमानपत्र आहे. पण हे केवळ मराठी भाषेतच निघत नव्हतं, तर मराठी भाषेबरोबर इंग्रजीसुद्धा माहिती त्याची दिली जात होती.
इंग्रजी सुद्धा निघत होतं.
म्हणजे इंग्रजी समजणाऱ्यांना किंवा इंग्रजी भाषिकांना सुद्धा ते कळत होतं.
हो.
त्याचा उद्देश आपण बघितला की घडलेल्या घटनांना तात्काळ प्रसिद्धी देणं, त्यानंतर मनोरंजन करणं, त्याचबरोबर ज्ञानप्रसार करणं हे सर्वात महत्त्वाचं त्यांचा उद्देश होता कुठला, दर्पणकरांचा.
प्रसिद्ध.
आणि जनतेला सज्ञान करण्यासाठी त्यांनी उचललेलं एक मोठं पाऊल होतं. आणि हा जो इतिहास आहे तिथून जो काही सुरुवात झालेली आहे, मग मुंबई अखबार असेल, प्रभाकर असेल, भरपूर वर्तमानपत्राची नावं सांगता येतील. त्यानंतर लोकहितवादींची शतपत्रे, त्या काळात त्यांचं पुस्तकच तयार झालेलं आहे की लोकहितवादींची शतपत्रे अतिशय पुरोगामी विचाराची होती. आणि त्यांनी त्या काळात ज्या काही परंपरा आहेत, रूढी आहेत, त्यांना विरोध करण्याचं काम केलेलं आहे. इंग्रजांचा विद्येचा आग्रह जो होता, इंग्रजी शिकण्याचा आग्रह, ते लोकहितवादींनी त्या शतपत्रातून आपल्या मांडलेला आहे. तर हा खूप मोठा वाङ्मयाचा म्हणजे पत्रकारितेचा मोठा इतिहास आहे. मी त्या इतिहासात काही जात नाही, पण मी प्रथमतः बाबासाहेब आंबेडकर असतील, बाळशास्त्री जांभेकर, बिरसा मुंडा या सगळ्यांना अभिवादन करतो. आणि आजचा हा दिवस आहे, हा साहेबांनी किंवा सगळ्या वक्त्यांनी सांगितले की हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. खरोखरच चौथा स्तंभ, आता साहेबांनी सांगितलं चौथा, मी तर असं म्हणेल की तो पहिला स्तंभ म्हणायला हवा आता, कारण त्याची गरज आहे. आज आपण बघतोय की पत्रकारिता या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना देखील अनेक अडचणीला सामोरं जावं लागत आहे. सामाजिक वातावरणामध्ये म्हणजे तुम्ही मान्य करा अथवा न करा, सगळंच पॉझिटिव्ह आपण सगळे बोलले तिथे पॉझिटिव्ह सगळं, पण बऱ्याच गोष्टी निगेटिव्ह पण आहे. नाण्याला दोन बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजूंचा विचार व्हायला हवा. तर खऱ्या अर्थाने पत्रकाराने सतसत विवेक बुद्धीने जे काही वृत्त त्याला द्यायचं आहे ते त्याने दिलं पाहिजे आणि त्या संदर्भातच काम केलं पाहिजे आणि समाजाचा आरसा म्हणूनच काम केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने पत्रकारिता टिकू शकेल. अन्यथा अनेक अडचणीला आज आपल्याला सामोरं जावं लागतं आहे. अनेक पत्रकारांवर हल्ले होत आहेत. माझ्या बाबतीत घडलेली एक घटना मी सांगतोय, 2001ची घटना आहे. मी 12वीचे विद्यार्थी पास होऊन फर्स्ट इयरला आले आणि पहिलाच लेक्चर काय.
तहसीलदार, प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, कॉम्रेड गोदावरी शामराव परुळेकर कॉलेजचे प्राचार्य, मंचावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो आणि सामाजिक कार्यकर्त्यांनो, पत्रकार दिनाच्या सुरुवातीला आपणा सगळ्यांना मनपूर्वक असं शुभेच्छा देतो आणि या अत्यंत चांगल्या कामासाठी आपण आपला वेळ देत आहात. समाजाला जागृत करत असताना या समाजातील अनेक असे प्रश्न आपण ज्या ठिकाणी शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते पोचत नाहीत किंवा अनावधानाने त्यांच्याकडनं ती बाब शासन स्तरावरती, प्रशासन स्तरावरती निदर्शनास आणण्यासाठी अनावधानानं राहून गेलं असेल, अशा सगळ्याच बाबीवरती निर्भीडपणे प्रकाश टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून प्रशासनाच्या दृष्टिकोनातनं, लोकप्रतिनिधींच्या दृष्टिकोनातनं आपल्याबद्दल, एकूणच पत्रकारितेबद्दल अत्यंत आदर आणि निष्ठा आहे. आणि म्हणून हे काम करत असताना आपण अत्यंत प्रामाणिकपणाने काम करत आहोत आणि त्यामुळेच आजच्या या प्रसंगी या विचार मंचावरती सर्वच या तालुक्यातील महत्त्वाची सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत की आपण जे काम करत आहात, समाज प्रबोधनाचे या लेखणीच्या माध्यमातून काम करत आहात, शासनाने घेतलेला एखादा चुकीचा निर्णय असेल यावरती आपण परखडपणे समाजाच्या वतीनं आपलं मत मांडत आहात.
आपल्याला जी बाब निदर्शनास आलेली आहे, जी चुकीची आहे, ती तुम्ही परखडपणे मांडत आहात. आणि म्हणून ही सगळी मंडळी तुम्हाला शुभेच्छा देण्यापुरतं मर्यादित नाही, तर तुम्ही केलेल्या कामाची दखल तुम्हाला पुढं काम करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आहोत. शेवटी आम्ही काम करत असताना आम्हालाही काही मर्यादा आहेत, प्रशासनामधले जे अधिकारी आहेत त्यांनाही शेवटी काही मर्यादा.